श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर आता चालू आहे आषाढ महिना. आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. तर या आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. यानंतर 15 दिवस आपल्या कुलदेवीचा कुलाचार केला जातो. त्याचबरोबर सवासण जेवणसुद्धा केलं जातं. म्हणजेच या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीचा कुलाचार हा केला जातो, ओटी भरली जाते. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला बघा आपल्या कुलदेवीच्या स्थानावर जाऊन जर ओटी भरणं शक्य नसेल तर घरच्या घरी कशी ओटी भरायची आहे किंवा घरच्या घरी भरा कुलदेवीची ओटी, सोन्यासारखं नशीब उजळेल आणि ही एक वस्ती ओटीमध्ये असायलाच हवी. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी येते आणि या एकादशीपासूनच चातुर्मासाची सुद्धा सुरुवात होते. म्हणजे चातुर्मासाचा हा काळ अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा तिथी मानली जाते. तर या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो, उपासना करतो किंवा जे काही उपाय तापाय करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला अधिक पटीने मिळत असते. तर आषाढ महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे तर ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याला भरायची असते. तर आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. तर आपल्या कुलदेवीला कुलाचार हा करायचा आहे, कारण आपली कुलदेवताच कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, कुटुंबाचं संरक्षण करत असते. त्यामुळे आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टीपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते. म्हणूनच आपली कुलदेवता ही श्रीदेवता असेल तर मग आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटीही भरायचीच आहे. तर आता ही ओटी आपल्याला घरच्या घरी भरायची आहे. जर तुमच्या घरी तुमच्या देवीचा कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोर ही ओटी भरायची आहे. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ महिना असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण श्रीहरी भगवान विष्णूंसह आपल्या कुलदेवीची सुद्धा उपासना करत असतो, कुळाचार हा करत असतो. तर या महिन्यामध्ये सवाष्ण पूजन केले जाते. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीच्या नावाने सुद्धा पूजा केली जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी म्हणूनच आपण हे सवाष्ण पूजन सुद्धा करत असतो. आणि तसेच पहा आषाढ महिन्यामध्ये सुवासिनी स्त्री या मंगळवार किंवा शुक्रवार ह्याचं सुद्धा व्रत हे करत असतात. जर आषाढ महिन्यामधील हे व्रत मंगळवारी केलं तर घरातली वातावरण त्याचबरोबर मुलाबाळाचं कल्याण होत असतं, घरातील वातावरण सकारात्मक होत असतं.
तर बघा, म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीच्या काही महत्त्वाच्या सेवासुद्धा या केल्या जातात. तर आपल्या कुलदेवीचा कुलाचार हा या महिन्यामध्ये करायचा असतो. म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची असते. आता ही ओटी कधी भरायची आहे आणि कोणत्या वारी भरायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर आपली कुलदेवी ही आपल्या घरावर कोणतेही वाईट संकट, विघ्नही येऊन देत नाही. तसेच आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, आयु आरोग्य हे कायम टिकून राहण्यासाठी मदत करत असते. म्हणून आपण या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. तर बघा, बऱ्याच वेळा काही लोकांना बघा, माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत काही ह्याच्यामध्ये लोक असतील की आपली कुलदेवी ही आपल्याला माहिती नसते किंवा मग आपल्या घरामध्ये किंवा तसेच आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक नसतो, आपली कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहिती नाही किंवा तिचं स्थान कुठे आहे हे सुद्धा आपल्या लोकांना काही माहिती नसते. तर बघा, ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी आपल्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी भरायची आहे. आणि ज्यांना शक्य आहे बघा, ज्यांना आपली कुलदेवी माहिती आहे तर तेथे जाऊन सुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता. आता पहा, ज्यांना शक्य नाही, ज्यांना आपली कुलदेवी माहिती नाही तर त्यांनी घरच्या घरी ही ओटी भरायची आहे. तर आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याला वर्षातून एकदा का होईना मूळ स्थानी जाऊन भरायची असते. म्हणूनच बघा, आपल्याला आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा मग शुक्रवारी ही ओटी तुम्ही भरू शकता. कारण बघा, उद्या आहे शुक्रवार, तर तुम्ही अतिशय शुभ दिवस आहे, अत्यंत शुभवार आहे. तर या दिवशी उद्याच्या दिवशी जर ही ओटी भरली तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी 100% नांदणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. उद्या अतिशय शुभ दिवस आहे, तर उद्या शुक्रवार आहे, तर तुम्ही उद्या ही ओटी भरू शकता किंवा मग मंगळवारी. आणि बघा, ज्या स्त्रियांना शुक्रवारी किंवा मग मंगळवारी ही ओटी भरणं शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, अमावस्येच्या आदल्या दिवसापासून तुम्ही कोणत्याही वारी ही ओटी भरू शकता. तर बघा, तुमच्या घरामध्ये सुतक असेल, मासिक पाळी असेल किंवा पिरियड्स असतील तर अशा वेळेस तुम्ही ही ओटी भरू शकत नाही. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला शुक्रवारी किंवा मंगळवारी ही ओटी भरायला शक्य नसेल तर तुम्ही 24 जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी आपल्या कुलदेवीची ओटीही भरू शकता. तर काय करायचं आहे, आषाढ महिना अत्यंत पवित्र आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी शुक्रवार ते 24 जुलैच्या अगोदर ही ओटी तुम्ही भरू शकता. तर कुलदेवीची ओटी ही आपल्याला कशा पद्धतीने भरायची आहे आणि कधी भरायची आहे, तर पारंपरिक पद्धतीने ही ओटी भरायची आहे. तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला कुलदेवीचा टाक असायला हवा. टाक नसेल तर मग फोटोसमोर ही ओटी तुम्ही भरू शकता किंवा मग तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन ही ओटी तुम्ही भरू शकता. तर सुवासिनी स्त्रिया, कुमारिका स्त्रिया, विधवा स्त्रिया किंवा मग कोणत्याही स्त्रियांनी ही ओटी भरली तरीसुद्धा चालणार आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी ही भरू शकते. तर ओटी भरण्यापूर्वी देवघरातील कुलदेवीचा टाक तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. टाकावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर टाक नसेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. एक पाट घ्यायचा किंवा मग चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगावरती पाटावरती कुलदेवीचा टाक किंवा मग फोटो समोर ठेवायचा आहे. सर्वात प्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे.
धूप, दीप, अगरबत्ती ववाळायची आहे, फुले अर्पण करायची आहेत. त्या दिवशी प्रसादासाठी तुम्ही खिरीचा नैवेद्य किंवा मग साखरेचं दूध किंवा मग मसाला दूध किंवा फळेसुद्धा या दिवशी तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, आपल्याला सर्वात प्रथम आपल्या कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि या नारळामध्ये पाणी असायला हवं, तर असा नारळ घ्यायचा आहे आणि खणाची साडी घ्यायची आहे. जर तुम्हाला साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पिसाने सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकता. जर बघा तुम्हाला जर नऊवारी साडी, रेशमी साडी जर घेणं शक्य असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि स्वखर्चाने ही ओटी आपल्याला स्वतः भरायची आहे किंवा इतर कोणीही साडी घेतलेली आहे तर ही साडी आपल्याला चालणार नाही. तसेच नारळसुद्धा आपल्या स्वखर्चाने आणायचा आहे, म्हणजे सर्व ओटी स्वखर्चाने आपल्याला भरायची आहे. तर मग तुम्ही ब्लाऊज पीस घ्या किंवा मग रेशमी साडी घ्या, नऊवारी साडी घ्या, सुती साडी असायला हवी आणि रेशमी साडी असायला हवी. तर त्यासाठी बघा एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये साडी ठेवायची आहे किंवा मग तुम्ही ब्लाऊज पीस घेतलेला आहे तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता. मग त्याच्यावरती तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, नारळ ठेवायचा आहे, त्याचबरोबर थोडेसे तांदूळसुद्धा ठेवायचे आहेत. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असायला हवी, अशा पद्धतीने आपल्याला त्या साडीवर किंवा ब्लाऊज पीसावर नारळ ठेवायचा आहे. सोबतच एक सुपारी, हळकुंड, नारळाचा तुकडा, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, खारीक, सुपारी, बदाम ठेवायचं आहे. तसे तुम्हाला 16 शृंगाराच्या वस्तू, साहित्य जे शक्य असेल तर ते आपल्याला आवर्जून त्या ओटीवरती ठेवायचं आहे. तर त्यामध्ये मंगळसूत्र असायला हवं, बांगड्या, नथ, नीलपेंट किंवा शेंदूर असायला हवं. सौभाग्याच्या ज्या काही वस्तू तुम्हाला ठेवता येतील त्या ओटीसोबत तर त्या तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर त्या ओटीवरती एक गजरासुद्धा आवर्जून ठेवायचा आहे. गजरा तुम्हाला घेणं शक्य नसेल तर एक फूल, गुलाबाचं फूलसुद्धा तुम्ही त्या ओटीवरती ठेवू शकता. आणि आपल्या या ओटीमध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे बघा तांबूल हे आपल्या ओटीमध्ये असायलाच हवं. तांबूल हे बघा तुम्हाला जिथे पानचं दुकान असतं, पानचं शॉप असतं तर तेथून तुम्हाला हे तांबूल आणायचं आहे. तर त्यांना सांगायचं आहे की आम्हाला देवीच्या ओटीसाठी तांबूल पाहिजे आहे आणि याच्यामध्ये तंबाखू अजिबात टाकायची नाही. तर तेथून तुम्हाला हे तांबूल आणायचं आहे आणि या ओटीमध्ये आपल्याला कुलदेवीसाठी हे तांबूल ठेवायचं आहे. कारण तांबूल हे कुलदेवतांना अतिशय प्रिय असतं, त्यामुळे तांबूल हे आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. पहा, जिथे आपण आता कुलदेवीचा फोटो ठेवलेला आहे तर हे ताट आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, आपल्या कुलदेवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे आणि हे ताट आपल्या छातीजवळ घेऊन आपल्या कुलदेवीला अखंड चैतन्य मिळावं, त्याचबरोबर आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीला सगळ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला सांगायच्या आहेत.
की मी आषाढ महिन्यामध्ये तुमची ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळ स्थानी ओटी भरणं शक्य नाही, म्हणून आज मी तुझी ओटी घरच्या घरी भरत आहे आणि ह्या ओटीचा तू स्वीकार कर. तुझा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर सदैव राहू दे आणि माझ्या कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे. घरामध्ये धन धान्य संपत्तीची कधीही कमी पडू देऊ नको, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि ही ओटी तुमच्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यानंतर एक थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तर 5 मूठ तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि 5 वेळा ते तांदूळ तुम्हाला देवीवरून, तुमच्या कुलदेवीवरून तांदूळ हे उतरून टाकायचे आहेत आणि त्या ओटीवर अर्पण करायचे आहेत. तर एक मूठ तांदूळ घ्यायचे आहे, देवीच्या मस्तकावरून ते खालीपर्यंत आपल्याला हे ओवाळून घ्यायचे, त्यानंतर त्या ओटीमध्ये अर्पण करायचे आहेत. बघा, स्वखर्चाने ही ओटी आपल्याला भरायची आहे. याचं जे शुभफळ जे आहे तर ते आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर ही ओटी तुम्हाला दिवसभर तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ह्या ओटीचं तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला कधी 6 महिन्याने किंवा वर्षभराने तुम्हाला मूळस्थानी जाणे शक्य असेल तर ही ओटी तुम्हाला पॅक करून मूळस्थानी जाऊन तिथे त्या देवीला अर्पण करायचे आहे. जर जाणं शक्यच नसेल तर तुम्ही ही ओटी तुमच्या घरी एखादी सुवासने स्त्रीला बोलून त्या स्त्रीला हळदी कुंकू लावून तिची ही ओटी भरू शकता. तर अशा पद्धतीने आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्या कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी भरायची आहे.